आता हिनं पळी आणली बरं का, हे बघा पळी त्यात हाय.
हे बघा कसं आहे मित्रांनो, खरखरीत तूप आहे व ह्यात काय आपलं तुम्हाला सगळ्याला माहित झालंय ना आपल्या
घेतले त्या दादा ताईला सगळ्यांना माहित आहे काय.
तुपाची क्वालिटी काय आहे काय नाही.
हा आणि असं गेला कुठं
गेला काय खायचं आहे का तुम्हाला ते?
खायचं नाही.
हा
हे बघा मोत्यागत असं यात दाणं तयार होते, त्याला म्हणायचं प्युअर खमंग तूप. काय लालसरपणा बी थोडा राहतो, पण कसा राहतो, तूप जास्त कडवलं की लालसरपणा येतो.
जेवढं कडवल ना तूप बहिणीनं तेवढं तूप चांगलं दे, जास्त दिवस राहतं आणि वास चांगला येतो. आणि कचवाट काढलं की कुमाट कुमाट वास येतो. एका बाजारानं आम्हाला कमेंट केली ती तूप काय आमच्याकडं घेतलं नव्हतं, पण आम्हाला म्हणलं काय तुमच्या तुपाची क्वालिटी आहे, कुमाटच वास येतंय. होय होय.
त्याला का माहिती, त्यानं कधी खाल्लंच नाही तर. कसं आहे बघा, हे बघा तुम्हाला तीन तीनदा दाखवतोय. ही पळी आहे, पळी मी उलटी केली, त्या पळ्यावर असं मोत्या टिपकं टिपकं दिसते का नाही? हे बघा हे, याला म्हणायचं प्युअर तूप. नुसतं बोट बुडवलंय, किती बोट हिवलं झालंय.
आज बघा ह्या बाई कणसं काढली काढली म्हणूनच तर भरली ती, अजून रानातनं काय बाहेर काढली नाही ती. बसलो इथं, दादू गेलाय पाणी आणायला. मग बघा इथं कसं बसलाय पापापाशी. दमला काय रे?
हम्म.
हा आता काय कर, आवाज पण निघ नाही की तोंडात.
होय.
हा
अगं नाही काय झालं?
कशा पाय आवाज काढायचा म्हणून सकाळी दही पाक पालत करून उताना करून ठेवलं म्हणावं. हा पाक ओला मला केला, सगळं पालत केलं.
होय, तेवढं पोटात की गेलं असतं माझ्या, मी एवढा मोठा झालो.
अरे खाऊ बी देत नाही आणि तसं सांडून ठेवतो.
तेव्हा इकडं आलाय दादू आपल्याला पाणी घेऊन. पुन्हा दादूचं तर राव तर कसं झालंय बघितलं, उन्हाचं टकोरीला काय बांधलं नाही काय नाही, तोंड तर लाल भडक झालंय नुसतं.
प्याला कर तू.
पाणी पिऊ द्या पोराशीनला आधी व.
पिऊ दे पिऊ दे पिऊ दे.
हा तर मित्रांनो उन्हाचा राटात सुद्धा सकाळ धरणं बसलो नाही, रा सकाळ धरणं बघा चालू आहे. रानातली कणसं मोडायला करायला रान रिकाम करायचं आहे. उन्हाळ्याचा दिवस आहे तर चित्राबाला काय तर दहा गुंट म्हणलं काय होंडी फिंडी तर करा येईल म्हणून शिना बघा सकाळ धरणं जशी लेकरं शाळेत आली ती या घरचं पण काम झालं तर सगळं. पोरं आली की बारा वाजता जी आलोय भर उन्हाचं ते चालूच आहे बघा, काम कुठलं बंद नाही.
धर. पी पाणी जरा आता बरं वाटेल, पोटात गार जाईल.
पिली की पाणी. पापाला काय झालंय उन्हानं काय झालंय?
पप्पाला काय सकाळपासून उन्हातच आहे.
आम्ही सावलीत आहे
मग काय,
आ
साडे अकरा वाजताची गुरु पाणी पाजाय गेलोय, ते आलोय घरी दीड वाजता. दीड वाजता आलो गेलं की मॅडमनं कपडे उचलली, चला कंस भरायचे. झालं बाबा, म्हणजे अकरा वाजल्यापासून जे हे ना ती दही जे पालतं केलं, डोकं जे हल्लं, तिथनं गुरं पाणी पाजायची गेलो, तेव्हापासून उन्हात आता सावलीला टिकलोय.
चालू आहे. मित्रांनो, मुदाम कोण करत नसतं का करतं? कोणाला तर करू वाटतं का एवढं पालता करायचं म्हणजे? माझा पण जीव काय चुटू चुटू करेल का नाही सांगा.
काय चुटू चुटू करायचं आहे तुला? हजार वेळा सांगितलंय त्या शिक्यावर ठेवत जाऊ नको, शिक सोडून टाक. फ्रीजवर ठेवलं तिथं काय होतंय?
माझा असतं
कुठलं मांजर आणि पिंजार फ्रीजवर ठेवायचं, काय होत नाही त्याला. नाही मांडणीला तुझ्या ती जाळीचा कपा आहे, त्यात ठेवून जाळी लावायची, कशाला मांजर जातंय काय जातंय. ठेवते ते शिक्यावर, माणूस जाईल त्याला बी खाड करणं लागतंय डोक्याला.
बघा ही कशी बोलते ती. हा
बरं झालं तेवढं तर सांगितलं, नाहीतर हाय तेवढ्या एका दिवशी कसडलं असतं तेवढ्या समजाचा नाचा.
अरे आजच केलाय.
तू पण बापासारखाच लागला बोलाय, बरा नाच झाला असता. मुदाम करतं काय कोण?
अरे मम्मीनं मुद्दामच केलंय.
मुदामच केले ते.
हा
आणि तू असं का केलंय?
म्हणजे ही एक बाई एक न- ही फाटली या.
ही कशा पाय <laughs> ही मी बघितलंच नाही.
ए बाया
कशा पाय ही तर इकडलं कडलं पग गेलं या.
कोपरात फाटली होती आणि इथनं फाडून टाकली ती. फाटल्यावर म्हणला फाडाई काय होतंय कामाधंद्यात असलं घालाय, चांगली घालवस तर.
काय होतंय त्याला मित्रांनो, आहे का नाही कामात काय होतंय घालायला? हा आणि मित्रांनो ही तर बघा, ह्या का उन्हानं कसं झालं ही.
यानं भरली ती किती ठीक आहे.
काय झालंय काय झालंय उन्हानं? काय पाताळ झाला का मेंदू? <laughs> हा होय, काय झालंय काय नेमकं?
आणि दादूची बोट बघा कशी झाली ती,
मित्रांनो दाद्याचा कटरमध्ये आपल्या हात गावला होता का ना, तुम्हाला सगळ्याला माहित आहे.
नशीब चांगलं आहे तरी.
ह्या बाई बोट कशी दिसते ती. देवाची कृपा म्हणायचं, माझ्या लेकराचा हात गावला मित्रांनो, वाचला म्हणायचं. नसतं काय झालं असतं तर काय करायचं होतं? कुठं तर देव आपल्या साय आहे म्हणायचं, आहे का नाही? त्या संकटातनं पण देवानं बाहेर काढलं. ती वेळ लय वाईट होती मित्रांनो, एक एक पोटात.
ह्या बोटाचं काय नाही एवढं आलंय भरून, नकासारखा नख बोटासारखं बोट हळूहळू होतंय, पण ह्या बोटाचं तेवढी शंका आहे ही जरा अजून मोहरं कधी कांड लांबायचं कधी बोट तयार होईल.
हो का हो का ही आहे का
त्या डॉक्टरनी सांगितलं याचं चढतं वय आहे त्यामुळे होईल बी बोटासारखं बोट. हे तर एक झालं या, पण एकाची जरा शंका आहे.
काय झालं? काय करायचं मित्रांनो, उन्हाचा रट पडलाय, असल्या उन्हात तानात लेकरांना काम करावं लागते ते. काय करू आम्ही दोघं तर?
आता तर उन्हाळा चालू झालाय, असल्या सुद्धा काम करायची.
आता काय करतो बाबा, करावं लागतं. परिस्थिती आपली नाजूक आहे. कुणाला सांगतो? रोजगारांना सांगायचं म्हणलं तर त्याला पैसे नाही तर द्यायला. हाय आपलं टाकाम टुकाम करत राहायचं, आहे का नाही? हा हा
होईल तसं करायचं, हळू नेट हळू नेट, काय एवढं आरी पडायचं आहे.
मित्रांनो आम्ही दोघं खालचं मोडस तर हो का ही ढीग ओंकारनं लावलाय आणि ही ढीग दादून लावलाय.
दादूची आहे त्या आठ पोती भरून ठेवलेली, माझ्या इथे दहा.
हम्म.
पाणी आणायला गेलो तुम्ही घरी, त्यामुळे माझी दोन राहिली.
आणि
होय होय.
पाणी
तू पाणी आणायला गेल्या वेळेला इथं सावलीलाच बोलवलंय.
ते नाही काय केलं, तू गेले गेले त्याला म्हणलं ही सावलीला इकडं.
पण तुला बी माहित आहे पहिल्यापासून काम ते जास्त करतंय, कामाला ऐकत नाही कोणाला.
ओंकार ऐकत नाही दादूला कामाला. ओंकार चटा चटा काम करतो. दादूचं कसं असतं, दादूला म्हणजे काम होत नाही मित्रांनो त्याला, तरी पण ती नेटानं करत नाही म्हणत नाही. जित्राबाचं असलं ही आता म्हणतो तर मी जातो घरी, तुम्ही तिघ जण भरा ठीक, मी जित्राबांचं बघतो घरी जाऊन शिना. त्याला म्हणलं जाऊया सगळीच घरी, सगळीच बघूया म्हणलं, थांब जरा ऊन पडलं या, आपुट ऊन ना ऊन घेतलंय म्हणलं जरा बसूया सावलीला, म्हणून बघा इथं बसवलं ह्याचा तिघासनी, मी पण बसली ह्यांच्या संग.
कष्टाला काय म्हणते ती पर्यायच नाही हो शेतकऱ्याला, दुसरा पर्याय नाही कष्ट करण्याशिवाय.
करावं लागतंय या.
या स्वतःच आहे म्हणून असं केलंय, लोकांत मजुरीने गेलं पाच मिनिटं बसू देत नाही ते, ऊन आणि ताण म्हणू देत नाही ते.
कोण कोण बसू देत नाही, पटा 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 करा म्हणते ती, कोण लागलंय बसू द्यायला.
ते आपलं घरचं आहे म्हणून आपल्याला जरा जास्त तापवायला लागलं तर लगेच सावली धरून आपण बसतोय.
आ
तर
एकरभर हाय मित्रांनो, तेवढंच आपलं पिकतंय, सालसंधी निघतीया, निघली तर निघतीया, निसर्गानं साथ दिला तर निघतंय, नाहीतर काय नाही.
खालच्यात काय नाही बघा, पहिल्या पिकाला काय तर बरं झालं, हातभार लागला, पण आता या पिकात काय नाही. मका टाकली आणि पाऊस चालू झाला, वांबळून गेलं होतं. परत तिला म्हणलं होतं मोडून ज्वारी करूया, हे म्हणली नको काय लागेल ते बेटी बेटी आपलं, आणि म्हशी होणार आहे, म्हशीला मोरवान घालू.
कशाचं मोरवान सगळं वाऱ्यान गेलं उडून, काय घालता मोरवान काय नाही,
मोरवान नाही आणि काय नाही, खोट्या टोकून बांधायची बाहेर आली, पण कुठे तर मोठं दिसतंय ती काढावं लागतंय ना.
लय अवघड आहे बघा, काय नाही खरं. गरिबी वाईट आहे, गरिबी माणसाला गरिबी इतकी झुकवती आणि इतकं टेन्शन तर सारखं घ्यावं लागतंय. कशान
कष्टाला शॉर्टकट नसतो.
ते हाय रे बाबा, मला माहित आहे की कष्टाला शॉर्टकट नसतो. हा
कष्ट केलं तर फळ आहे.
मग काय मन मग म्हणूनच करतोय आम्ही, बसत का नाही.
आता कशाला बसली मग कर की.
दमला की मित्रांनो जीव माझा, पण जीव आहे कसा बोलतोय रागो बोलल्यावनी. दाद्या जा चहा करून आण.
हे बाया, अंग- अंग काय.
जा घ्या जा. आ दाद्याचा अंग दुखायले, काय दुखायले दाद्या?
त्याने बघ किती बारीक ठिकी पडली ती, माझी सारी मोठी आहे ती.
होय होय.
बघा बघा ती ठीक येत दिसते ती.
गाणी मनात भरतोय.
<laughs> कोणची गाणी म्हणत होता बरं
हम्म.
मला चिडवत भरतोय.
बरं दे, हसत खेळतच काम होतं, ग बसून काम होत नसतं का नाही मित्रांनो? ग बसून काम होतं का सांगा बरं?